पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं भव्य पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळावा संपन्न. खेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं बहुजन वर्गातील बहुसंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सादिकभाई काझी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशील सकपाळ, रत्नागिरी जिल्हा संघ सुदर्शन सकपाळ, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष गौतम गंभरे, जिल्हा संघटक काकासाहेब जोशी, जिल्हा संघटक मधुकर मर्चंडे यांचे प्रमुख मार्गदर्शन झाले. माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या धर्मनिरपेक्ष नेतृत्वाला मानून RPI Athawale गटाचे खेड तालुका माजी अध्यक्ष संतोष कापसे व RPIच्या कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. तसेच बहुजन वर्गातील बांधवांनी पक्षप्रवेश या निमित्ताने करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तर रत्नागिरी महासचिव राजेश मर्चंडे यांनी केले व सूत्रसंचालन प्रसिद्ध शाहीर शाहिद खेरडकर यांनी केले.
संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले.
आणि नक्कीच ज्या पद्धतीनं सादिकभाई काझी यांच्याकडे ही जबाबदारी दिली गेली आहे जिल्ह्याची, यानंतर सादिकभाई काझी यांनी पूर्ण जिल्हा गौतमजी यानंतर पुढील नाव आहे विजय पवार. विजयजी पवार, आपण देखील मंचावर यायचं आहे. संतोषजी कापसे, आपण पुढे या. आपण थोडासा वेळेचा या ठिकाणी वापर करूया. विजय पवार, तावरे, सुरेंद्र कापसे, सुमेध सकपाळ, नरेश जाधव, BR Jadhav, Aniket Jadhav, Arif Aditya Pawar, Siddharth Jadhav, Nandu Shirke, Jayesh More, Sanjay More, Mayur Jadhav, Mangesh Jadhav, Anil Jadhav, Sudesh Jadhav, Sunil Mohite, Ujjwala Jadhav, Gautam Marchande, Subhash Marchande. मी ज्या ज्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, परेशजी मोहिते, संतोष कदम, वैभव कदम, सौरभ कदम. मी ज्या ज्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे त्यांना विनंती आहे की आपण मंचावर या. आपल्या सर्वांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. जोरदार होत्या या सर्व कार्यकर्त्यांसाठी. डॉक्टर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती आणि सादिकभाई काझी यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी या सर्व लोकांचा पक्षप्रवेश होत आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. रोहितजी सपकाळ, रोहित सपकाळ आपण देखील मंचावरती यायचं आहे. आपला देखील या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. शुभम मोहिते, शुभम मोहिते आपण देखील मंचावरती या. तेजस तांबे, तेजस तांबे आपण देखील मंचावरती या. आपला देखील या ठिकाणी प्रवेश केला जात आहे. सन्मान्य जिल्हा निरीक्षक सुशीलजी सपकाळ साहेब आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश या ठिकाणी होत आहे. सर्व आपले शिलेदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर आपले जिल्हाध्यक्ष सन्मान्य सादिकभाई काझी यांच्या कर्तृत्वावर, यांच्या विचारावरती विश्वास ठेवून या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. आपल्या माध्यमातून हा पक्ष अधिक गतिमान होईल, ही विचारधारा अधिक गतिमान होईल अशा पद्धतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. वरती घ्या ना, या या वरती घ्या, खाली थांबा. समस्त नारी शक्तीचा या ठिकाणी सन्मान, त्यांचं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की. प्रमाणे आपण एक एक पाऊल पुढे जात आहोत. महापुरुषांच्या प्रतिमाचं पूजन, संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन, मान्यवरांचं सन्मान स्वागत, प्रास्ताविक, पक्षप्रवेश, यानंतर आपण आता पुढच्या दिशेने जात आहोत. या निमित्तानं जे मान्यवर, जे मार्गदर्शक आपल्याला लाभलेले आहेत त्यातील काही त्या मान्यवरांना एकच विनंती करेल की आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं आपण अधिक कोणाचे नावं न करता डायरेक्ट विषयावरती करून असं जर आपण केलं तर ते काम आपल्याला.
गोलंदाजी आपल्याकडे आहे. आपण वेळेची मर्यादा लक्षात घेऊन या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय जिल्हा संघटक गिरीशजी दरोडे साहेब.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले जिल्हा निरीक्षक सतपाल साहेब, माननीय आजच्या सभेचे आणि सोहळ्याचे अध्यक्ष सादिकभाई काझी, त्याचप्रमाणे सर्व सर्व आम्हाला या सगळ्यांना एकत्रित बसवणारे आमचे सुदर्शन सतपाल.
आपल्या लाडक्या नेत्याच्या पक्षप्रवेशाच्या नंतर मेळाव्याच्या निमित्ताने आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या सर्वांना धन्यवाद देतोय. विचार मंचावर असलेल्या सर्वांच्या प्रती आदर, सत्कार, ऋण व्यक्त करून मी फक्त दोन शब्दामध्ये बोलतो की माना के इस जहां को गुलशन न कर सके हम, कांटे कुछ कम ही कर दिए जहां से गुजरे. बाबासाहेबांनी हा जो पक्ष आपल्याला दिलेला आहे, बाळासाहेब ते नेतृत्व करत आहे, तो सर्वहारा शोषितांचा, वंचितांचा, कष्टकऱ्यांचा, I may not नाही वर्गाचा प्रतिनिधित्व, दलितांचा, आदिवासींचा, महिलांचा, अल्पसंख्याकांचा अशा हिताचा विचार करणारा पक्ष आहे. आणि त्या पक्षाची आज धुरा आपण सादिकबाईच्या खांद्यावर दिलेली आहे. संवैधानिक धुरा दिलेली आहे. सादिकबाईच्या या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सामील झालेला आहात. दापोली तालुक्याच्या वतीनं या आम्ही एकमेकाच्या मदतीने इथं हजर उभे राहिलेले आहोत. सगळेजण दापोलीची टीम या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून आणि पुढच्या कार्यक्रमाची आताच लढाईची घोषणा करून आम्ही त्या लढाईला समर्थपणे उभे राहू आणि सादिकबाई तुमच्या बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून आम्ही इथं उभे असू एवढी ग्वाही देऊन आणि आपल्या सर्वांचे आभार मानून या मी इथं थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा उत्तर विभाग यांचा मार्गदर्शक मेळावा नुकतेच उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष पद मिळालेले आणि सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना सन्मानित करून आपल्या उत्तर विभागाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांना लिगली ॲडवाईस म्हणून त्यांना इथं त्यांची नेमणूक केलेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरी जिल्हा दक्षिणच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
जय हिंद. सर्व महापुरुषांच्या समोर नतमस्तक होतो आणि विचारमंचावरती आणि समोर माझ्या माता भगिनींना माझा नमस्कार. मी सादिकभाईंना बोलू शकतो, चांगला कार्यक्रम उभवला आपण. या कोकण दौरा असाच एक दिवस करावा, इथून आपण सिंधुदुर्गापर्यंत जाऊन हा वंचित समाज संघटित कसा करावा हे तुमच्याकडे हीच आवड आहे. त्यामुळं माझ्यासारखा एक माणूस.
80 वर्षाचा तुमच्यासमोर आजपासून फ्री आहे. पण मी माझ्या समाज बांधवांना आलेला आहे सांगू इच्छितो, हे प्रस्थापित लोक संविधान संपवायसाठी निघालेलं आहे आणि संविधान वाचवायसाठी घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर मरून रडून मरूया, एवढाच बोलतो, इथेच थांबतो. जय संविधान, जय भारत.
सर्व महानायक महानायिका यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे सादिकभाई शेख आणि अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी माझ्या नावाचा उल्लेख झाल्यानंतर मी गेल्या 2-3 वर्षापूर्वी खेड तालुका RPIचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत होतो. परंतु या ठिकाणी काम करत असताना आपल्याच पक्षाचे काही लोक काही अडचणी निर्माण केल्या आणि अशा अडचणी निर्माण करणाऱ्यापासून आपण थोडंसं दूर राहावं म्हणून मी गेल्या 2 महिन्यापूर्वी माझ्या अध्यक्षपदाचा आणि क्रियाशील सभासदाचा मी या ठिकाणी रिझाईन दिला. आणि रिझाईन दिल्यानंतर या ठिकाणी सर्व तालुक्यामध्ये हस्ते परहस्ते सगळ्यांना बातमी समजली. परंतु माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय प्रकाशजी जाधव साहेब यांनी मला मुंबईतून फोन केला की कापसे साहेब, तुम्ही नाराज होऊ नका, आपण या ठिकाणी एक चांगला पर्याय निवडू. आणि ते करत असताना त्यांनी मुंबई सोडून या ठिकाणी गेले 15 दिवस या माझ्या या पक्षप्रवेशाचे खरे शिल्पकार प्रकाश जाधव आणि सूरज तांबे आहेत हे आवर्जून मला सांगायला या ठिकाणी वाटतं. आणि त्यांनी या ठिकाणी मला आणण्याचं जे प्रवृत्त केलं किंवा मला प्रवृत्त केलं ते सन्माननीय या दोन्ही व्यक्तींचं माझ्यावर फार मोठे उपकार आहेत. म्हणून मी या ठिकाणी अधिक बोलणारा वेळही झाला आहे, कारण सन्माननीय सर्व वरिष्ठ या ठिकाणी बोललेले आहेत. परंतु माझ्या कामकाजी पद्धत असताना या ठिकाणी बऱ्याच अनेक वर्ष या ठिकाणी पक्षामध्ये काम केलेलं आहे. शासकीय, निमशासकीय सर्व सेवेचा या ठिकाणी मला फार मोठा अनुभव आहे आणि या अनुभवातून या पक्षाचं नेतृत्व करण्याची मला संधी मिळाली. ते सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर मी या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे आणि या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही. इथं फक्त झाकी आहे सादिक भाई, अजून खूप आपल्याला बाकी आहे. म्हणून या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहे. या ठिकाणी न भूतो न भविष्यती या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून माझे ज्येष्ठ सगळे कार्यकर्ते आहेत, सन्मान्य आमचे गमरे साहेब आहेत, सकाळचे जाधव आहेत, आपले पूर्वीचे अध्यक्ष आपले गमरे आहेत. मला सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लागणार आहे आणि तुम्ही आम्ही मिळून आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचा वाद करायचा नाही, इथे कुठल्याही प्रकारची पार्सलिटी करायची नाही, परंतु या पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने व्हावं या तुमची आमची सगळ्यांची जी भूमिका आहे ती आपण या ठिकाणी सगळ्यांसमोर मांडणार आहोत. म्हणून मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही. तुम्ही कामाची या ठिकाणी सर्व निरीक्षकांनी गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी कामकाज करतो. आम्हाला खरे तर 4 ते 5 दिवस मिळाले आणि आम्हाला प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचता आलं नाही सगळ्यांमध्ये, परंतु जे काही आम्ही या ठिकाणी सगळ्यांसमोर पोहोचलो, सर्वांना आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. यापुढे देखील आमचा तुम्ही सगळ्यांच्या पाठीशी राहावा असं या ठिकाणी नम्रतेची सूचना करतो आणि सन्माननीय व्यासपीठ आणि सन्माननीय सर्व सभागृह यांचा मी आभार.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आप आगे बढ़ो, बाळासाहेब आप आगे बढ़ो. सुजात दादा, सुजात दादा.
त्याचबरोबर या ठिकाणी मला वाटतं मंडळ दापोली आणि वाघर आलं होतं. बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. चला आता दापोली आणि वाघर कार्यकारिणी,
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. महापुरुषांना, महामातांना. आज माझी वंचित बहुजन आघाडी जिल्हा पद निवडले अध्यक्षपदाची. खरोखर मी माझे बंधू साजिद साहेब त्यांचं मी अभिनंदन करते, स्वागत करते. एवढं मला मोठं पद दिलं आणि मी खरोखर त्यांच्या पाठीशी उभी राहीन आणि आपल्या सर्व महिलांना मला पाहिजे ते.
दापोली कार्यकारिणी या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी दापोली कार्यकारिणी यांचं स्वागत होत आहे. आपल्याला पुढील वाटचालीसाठी
वंचित बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
मला वाटतं मागील कार्यकारिणीमध्ये सुनीलजी जाधव हे तालुका अध्यक्ष होते. यशस्वीतेसाठी फार महत्वपूर्ण योगदान दिले.
वंचित बहुजन आघाडी युवा तालुका खेड अध्यक्ष सुरेश लाभे आणि सादिक भाई दक्षिण जिल्हा अध्यक्ष गौतम कर्वे साहेब तुम्हाला विनंती.
विविध पक्षांची, विविध सामाजिक संस्थांची पदं भूषवली, कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला आणि आज देखील ते आपल्या कार्याशी तितकेच कटिबद्ध आहेत. आणि म्हणून त्यांच्या एकंदरीत कार्यप्रणालीवरती, त्यांच्या कर्तृत्वावरती, त्यांच्या विचारधारेवरती विश्वास ठेवून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना जिल्हाध्यक्षपद बहाल केलेलं आहे. आणि जेव्हापासून त्यांना हे जिल्हाध्यक्षपद बहाल झालेलं आहे तेव्हापासून त्यांनी पायाला चाक लावून ते भुंगरीसारखे फिरत आहेत आणि ते लोकांपर्यंत संपर्क करतायत आणि आपला पक्ष, आपली चळवळ कशी वाढेल यासाठी ते अतिशय अंतःकरणातून कार्य करत आहेत. त्यामुळे आज त्यांचं मनोगत आणि त्यांचं जे आव्हान आहे आपल्या प्रती ते तितकंच महत्वाचं आहे. सादिकभाई काजी हे नाव या जिल्ह्याला परिचित आहे, मात्र त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आपल्या हातात घेतलाय आणि हा झेंडा अधिक उंचावेल कसा, ही चळवळ अधिक गतिमान होईल कशी आणि याच्यातून आपला पक्ष, आपली विचारधारा आणि इथल्या समाजाला, विशेषतः बहुजन समाजाला आपण कसं न्याय देऊ शकू यासाठी सादिकभाई काजी यांचे यापुढचे जे महत्व योगदान आहे, त्यांचे जे कार्य आहे ते आपल्यासाठी महत्वपूर्ण असेल. आणि म्हणून अधिक विलंब न लावता आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व सादिकभाई काजी.
पंचायत समितीमध्ये जरी आपली सीट जरी नाही आली, येणार तर 100% आहे, जरी एखादी नाही आली तरी त्यांच्या गणित त्यांच्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला, त्या नेत्याला असं कळेल की वंचित बहुजन आघाडीचा माणूस उभा होता म्हणून मी पडलो. एवढी ताकद जरी तुम्ही निर्माण केली तर मी तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला इथं काम करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही हे काम करा, हे निश्चित करा. काय होतो, आम्ही डगमगतो, आमच्याकडे काय, आमच्याकडे काय. माझी बहिणी असतात गावागावामध्ये, चार घरं काम करून येते, नवरा तिथेच असतो, काम नसतो. आज मी धामण पट्ट्यामध्ये माझे अनेक पोरं, कुणाला 15,000 पगार, कुणाला 10,000 पगार, कुणाला 12,000 पगार, असे अनेक पोरं मुंबईमध्ये काम करतात. अरे कशाला? या MIDC मध्ये तुम्हाला तेच काम मी 20,000 रुपयाच्या देतो आणि एका घरामध्ये राहून तुम्ही काम करू शकता आणि हे काम होईल. लोकांना गरज आहे कामगारांची आणि आपल्याला पण नोकरी हे कामाची गरज आहे. अशी आपण जेव्हा तुम्ही दाखवून देताय ना, तर कंपनी तुम्हाला कधी नाकारणार नाही. तुम्हाला कंपनी बोलणार नाही की बाबा आमच्याकडे काय नाही. पण जर समजा एखादी कंपनी जाणून बुजून करत असेल, त्या कंपनीला लॉकआउट केल्याशिवाय मी राहणार नाही, कारण त्यांना गरज आहे. एक हिंदुस्थान लिव्हरचा मला टार्गेट करायचा आहे. मी ह्या MIDC मध्ये मोठी ताकद देऊन आज हे काय मॅनेजमेंट ह्या कंपनीमध्ये जे बसतात AC मध्ये, त्यांना आशीर्वाद हे सादिक काजीचा आहे, त्यांनी विसरू नये. कारण त्यावेळी जर मी ते आंदोलन केलं करून कंपनी परत चालू केली नसती तर हे कधी ऑफिसर मॅनेजर इथे येऊन बसले नसते. त्याच्यामध्ये मेहनत माझी खूप आहे. आणि आज इथे कंपनीमध्ये 80-80 70-70 महिला या कंपनीमध्ये भरती करतात, माहिती पण पडत नाही. आणि अशा महिलांना परमनंट जॉब मिळतो हिंदुस्थान लिव्हरमध्ये. त्या लेडीज लोकांना सुद्धा आपल्याला या कंपनीमध्ये कामाची आपण मेहनत करू, कोशिश करू, त्याच्यात पण त्यांना महिलांना चान्स मी मिळवू शकतो अशा पद्धतीचा माझ्यासमोर टार्गेट आहे. कोको कोला कंपनी आहे, त्या कोको कोलामध्ये काय झालंय,
एकाने कोणतरी येऊन मारला तर लोकल लोकांना बॅन करून टाकलं. मला तरी वाटतं हे रचना होती त्यांची, प्लॅनिंग होती की लोकल लोकांना काम मिळू नये, तू असं कर, मी असं करतो, ते झालेलं आहे तसं. पण माझ्या वेगळ्या पद्धतीचा प्लान चालू आहे. कोको कोलामध्ये कोणी गेला तरी तिथे कोणाला आत घेत नाही, न्याय देत नाही, रोजगार मिळत नाही. तर माझ्या वेगळ्या पद्धतीचा जो माझा प्लान आहे ते मी पूर्णपणे ह्या MIDC मध्ये, ह्या कोको कोलामध्ये आपल्या वंचित बहुजन आघाडीला काहीतरी एक नवीन वेगळा मार्ग मिळेल, जेणेकरून आपल्या लोकांना तिथे रोजगार मिळेल. मी ही चळवळ माझी ठेवतोय माझ्या लोकांसाठी. आणि तुम्हाला सर्वांना माझा एक जाता जाता एक तुम्हाला सगळ्यांना परत एक मी मेसेज देतो की सगळ्यांनी थोडासा तरी कमीत कमी 1-2 तास काम करा. 24 तासामध्ये तुम्ही 8 तास घरी काम कंपनीत जाता, घरी काम करता, उरलेले 4 तास 8 तास असतील, झोपायला काढत असतील, तर त्या 24 घंटेमध्ये एखाद्या 2-4 तास एखाद्या वाडीला जाऊन बसा, त्यांच्याशी चर्चा करा आणि आपल्या पक्षाला कसं वाढीव भेटेल, आपल्या पक्षामध्ये एकजूट कशी राहील, आपल्या समाजामध्ये एकजूट कशी राहील, आपल्या पक्षामध्ये इतर समाज कसे येतील, या सगळ्याचा विचार करून तुम्ही प्रत्येकजण थोडी थोडी मेहनत जरी केला ना तर 100% आपण एकजूटमध्ये काम करू आणि आपला ह्या पक्षाला वाढीव देऊ आणि आपल्या प्रकाश साहेब आंबेडकरांची ताकद वाढवू आणि त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये, आपल्या ह्या भागामध्ये मला पुढचा खासदार त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये मला बघायचं, कारण ते इथले स्थायिक आहेत, त्यांचा जन्म झालेला गाव आहे, त्यामुळे त्या माणसाला ह्या जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये जर ते तालुका जिल्ह्यामध्ये खासदारकीला जर उभे राहिले तर त्या गावाच्या मान, त्या माती मान त्याला सन्मान देईल आणि त्यांना निवडून देईल. आज मी हे सगळं स्वप्न तुमच्या समोर ठेवतो, ते स्वप्न तुमच्या समोर पण असावे आणि माझ्या युवकांना काही काळजी करायची गरज नाही. माझ्याकडनं जे काय होईल ते तुम्हाला प्रयत्न करून मी चांगल्या पद्धतीने मदत करणारच. आणि माझ्या बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना पण कुठं माझ्या युवकांच्याकडनं काही त्रास होणार नाही की बाबा माझ्याबरोबर काम करतायत, वंचितबरोबर काम करतात, मग माझ्या पोरगा कुठंतरी भटकेल असं काय विचार करणार नाही. माझ्याबरोबर कोण असेल तो दारू सोडून नक्कीच घरी येईल, हे 100% तुम्हाला शब्द देतो. तुम्ही काय काळजी करू नका. तुमचे म्हातारे कोतारे जेवढे असतील तर तुम्ही बिनकाळजी राहा आणि मला ह्या पक्षाला ताकद द्या. आणि मी एक मुस्लिम समाज बघून तुमच्या ह्या पक्षामध्ये मी आलो, माझ्या देवाने माझं स्वप्न पुरं केलेलं आहे आणि माझी ताकद तुम्ही सगळ्यांनी अजून वाढवा, ताकद द्या. हे एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जोरदार टाळ्या होत्या सादिकभाई काजी यांच्यासाठी. मला कल्पना आहे, आपले चेहरे सांगतायत की कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे, तरी सुद्धा ज्या पोटतिडकीनं आपल्याशी सादिकभाई काजी यांनी संवाद साधलेला आहे, त्यांची नेमकी ध्येय धोरणं काय, त्यांचं स्वप्न काय आहे आणि वंचित बहुजन आघाडी या मातीमध्ये कशी रुजवायची, प्रत्येकाच्या हृदयात प्रत्येकाच्या ओठावर कशी आणायची, यासाठी त्यांनी काहीतरी संकल्प आखलेला आहे आणि तो संकल्प पूर्णत्वास जाण्यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य अभिप्रेत आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने सांगितले की सर्व जाती धर्माच्या पंथाच्या वर्णाच्या लोकांना एकत्रित घेऊन आपल्याला जायचं आहे आणि हेच उद्दिष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं, तेच उद्दिष्ट प्रकाश आंबेडकरांचं आहे आणि त्याच उद्दिष्टाच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे तुम्ही आम्ही सर्व आहोत. आपण त्यांचेच अनुयायी आहोत, त्यांचे पाईक आहोत आणि म्हणून हा विचार तुमच्या आमच्यामध्ये रुजणं अत्यंत आवश्यक आहे. आपण दैववादावरती विश्वास ठेवतो, आपण ईश्वरावरती विश्वास ठेवतो, मात्र खऱ्या अर्थानं या समाज व्यवस्थेमध्ये, या भारतामध्ये तुम्हाला आम्हाला जर कोणी न्याय दिला असेल तर तो न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. ही गोष्ट आपण विसरून चालणार नाही, कारण कुठला देव, कुठला अल्लाह, कुठला ईश्वर तुम्हाला पावला, सांगा कुठला देव, कुठला अल्लाह, कुठला ईश्वर तुम्हाला पावला, तेव्हा एक आंबेडकर झिजला होता, आज एक आंबेडकर धावला. आणि म्हणून या आंबेडकरवादी कुटुंब आहे, आंबेडकर कुटुंब आहे, या कुटुंबाशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे, निष्ठेनं वागलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार सादिकभाई काजी यांच्या मनोगतातून आलेला आहे. ही चळवळ समजून घेतली पाहिजे, बाबासाहेबांचा विचार आपण समजून घ्यायला पाहिजे, यांच्याशी एकरूप झालं पाहिजे. आणि आपण जेव्हा एकरूप होतो त्यावेळेला कुठलंही आमिष, कुठल्या पद्धतीचा विद्वेष, कुठल्या पद्धतीची विषमता तुमच्या आमचा शिकार करू शकत नाही. आणि म्हणून आपण हातात हात घालून पुढे जाणं अत्यंत आवश्यक आहे. शेवटी आपण या ठिकाणी खेड तालुका अध्यक्षपदी संतोषजी कापसे यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, तर त्यांचं स्वागत या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांचं स्वागत या ठिकाणी होईल. खेड तालुक्याचे ते अध्यक्ष म्हणून त्यांच्यावरती आजपासून ही जबाबदारी त्यांना बहाल करण्यात येत आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी अतिशय प्रभावीपणे आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे आणि ते पुढे देखील आपल्या सर्व सवंगड्यांना, आपल्या सर्व साथीदारांना, आपल्या सर्व शिलेदारांना एकत्रित घेऊन हा पक्ष वाढवण्यासाठी आपलं महत्वपूर्ण असं योगदान देतील असं संतोषजी कापसे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.